स्वामी समर्थ नमस्कार मंडळी स्वागत आहे तुमचे माझ्या युट्यूब चॅनेलवरती तुम्ही जेवढी जास्त भक्ती करता तेवढा तुम्हाला दुःख त्रास का भेटतो कारण ऐकून थक्क व्हाल काही लोक जेवढे जास्त भक्ती करतात तेवढेच घरामध्ये दुःख त्रास कष्ट वाढत जातात असे का होते हे जास्तीत जास्त त्याच लोकांसोबत होत असते जे लोक जेवढी देवाची भक्ती करणारे असतात जे देवाची कृपा प्राप्त करू शकतात अशा प्रकारच्या लोकांसोबतच जास्तीत जास्त अशा प्रकारच्या अडचणी समस्या येत असतात त्यांच्यामुळे त्यांच्या घरात दुःख त्रास आणि क्लेश वाढण्यास सुरुवात होते नवरा बायकोमध्ये सतत भांडणे होत राहतात तर कधीकधी त्यांच्या नात्यामध्ये नेहमी कटुता येत राहते तर असे का होते जो देवाची भक्ती करतो त्याच्यासोबतच असे का होते या उलट पूजापाठ करणारा त्याच्या घरात नेहमी सुखसमृद्धी असली पाहिजे आपापसात आप प्रेमभाव असायला पाहिजे आणि घरामध्ये आनंदाचे वातावरण असायला पाहिजे मग असे उलटे का होते बरं यामागे कोणती कारणे असतात ज्या कारणांना तुम्ही दुर्लक्षित करता त्यांना तुम्ही पाहत नाही आणि काही अशा चुकाही तुम्ही करता या चुकांच्या कारणामुळे तुमच्या घरामध्ये अशा समस्या अडचणी निर्माण होण्यास सुरुवात होत असते कोन कोण कोणत्या त्या चुका असतात तर चला आज, आज त्या चुकांविषयी आज आपण पाहणार आहोत त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा जेणेकरून हे खूपच महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे पहिली गोष्ट म्हणजे आपण देवाकडे सतत काही काही ना मागत राहतो आणि आपण केलेल्या भक्तीचा बॅलन्स कमी होत जातो मग असं झाल्यामुळे आपली एखादी इच्छा अपूर्णही राहते मग त्यावेळी आपला देवावरचा थोडासा विश्वास कमी होतो आपण भक्ती एवढीशी करतो आणि देवाकडे एवढी मोठी गोष्ट मागतो आणि आपली इच्छा पूर्ण न झाल्यामुळे आपल्याला थोडासा कुठेतरी राग येतो असं करणं चुकीचं आहे देवावर पूर्ण विश्वास ठेवला पाहिजे देव करतो ते चांगल्यासाठीच करत असतो आपला देवावर एवढा विश्वास पाहिजे की नाही देव माझ्यासाठी करत आहे असं झालं आहे माझी इच्छा पूर्ण झाली नाही तरीसुद्धा देवाने माझ्यासाठी चांगलंच काहीतरी नियोजन केलेलं असेल दुसरी गोष्ट म्हणजे देवाला आपली परीक्षा बघायची असते दुःख येणार अडचणी येणार अनेक समस्या उद्भवणार पण तरीही आपण देवावर किती ठाम विश्वास ठेवतो हे देव पाहत असतो देवाला आपल्याला खूप काही द्यायचं असतं पण त्यासाठी आपल्यामध्ये किती संयम आहे याची परीक्षा देव घेत असतो देवालाही आपला उद्धार करायचा असतो म्हणून देव आपली परीक्षा पाहत असतो उलट आपण असं केलं पाहिजे की आपल्या अडचणी वाढल्या की आपण देवाची भक्ती अजून वाढवली पाहिजे आपली समस्या वाढल्या की आपली देवाची सेवा अजून वाढली पाहिजे म्हणजे मग देव आपली या समस्येतून नक्कीच सुटका करतो शेवटी देव आपल्याकडून कर्म भोगून घेत असतो आणि नंतर आपल्याला सुखाची प्राप्तीही होत असते तिसरे कारण म्हणजे काही लोक आपल्यावर आलेल्या प्रसंगामुळे देवालाच रागाच्या भरात शिविगाळ करत असतात काही देवता क्रोधित होत असतात त्यानंतर तुमच्या घरामध्ये समस्या निर्माण होतात हे जेव्हा तुमच्या देवावरचा विश्वास उडतो त्याची सेवा करूनही भक्ती करूनही काही फळ मिळत नाही असे जेव्हा काहींना वाटू लागते त्यावेळी त्याच्यातून त्याच्या वागण्यातून कळत नकळत अशा काही चुका घडतात ज्याच्या पुढे जाऊन खूप मोठा त्रास सहन करावा लागू शकतो या गोष्टी विशेष करून ध्यानात ठेवा काहीही झालं तरी पुन्हा देवतेचा कधीच अपमान किंवा अनादर करू नका चौथे आणि महत्वाचे कारण म्हणजे नवस बोलणे जसे काही लोक आपल्या कामा करता श्रद्धा भावाने कोणत्या तरी मंदिरात किंवा मग कोणी देवाकडे भक्तीभावाने नवस बोलतात व कबुली देतात जसे कोणी आपल्या मुला मुलाच्या लग्नासाठी कोणी आपल्याला मूल व्हावे यासाठी इत्यादी अनेक कामासाठी नवस बोलले जातात मग तो पूर्ण झाल्यानंतर त्या देवतेस त्या देवतेच्या जागृत ठिकाणी नवस सगळं विसरून जातात आणि त्यामुळे त्यांचा हा नवस फेडला जात नाही आणि मग त्या कारणामुळे तुमच्या घरात सुख समृद्धीत अनेक अडचणी निर्माण होऊ लागतात कारण त्या देवाचे वचन त्या कामाच्या पूर्तीसाठी बांधील असते आता बघा इथे एक गोष्ट लक्षात घ्या की देव म्हणजे जो देतो आणि देव हे विधान सत्य आहे कारण देवता जी आहे अशा गोष्टी सुरुवात तुम्हाला स्वप्नाच्या माध्यमातून संकेत देत असतात तरी आपण समजत नसतो त्यानंतर ते आपल्या बुद्धीसह विचलित करतात तरी पण आपण समजलं नाही तर पुढे अशा प्रकारच्या अनेक अडचणी आपल्यासमोर उभ्या राहतात जेणेकरून की त्या देवतेच्या शक्तीचे आपणास पुन्हा स्मरण व्हावे आणि आपणास त्याचा विसर पडता कामा नये तसेच आपल्या पित्रांची आणि कुलदेवतांची पूजा अर्चना न करणे त्यांची सेवा न करणे हे ही अत्यंत महत्त्वाचे कारण असून आपणास अनेक घरगुती समस्या व अडचणींना सामोरे जावे लागते बऱ्याच वेळा बरेच जण असाही प्रण घेतात की मी माझं हे काम झाल्यावर चहा सोडेन माझं हे काम झाल्यावर मी गोड पदार्थ खाणार नाही आणि त्यांची ती इच्छा पूर्ण झाल्यानंतर मात्र ह्या गोष्टी विसरून जातात इच्छा पूर्ण झाल्यानंतर कधीतरी कोणती तरी आपल्याला चहासाठी खूप आग्रह करत असतं आणि आपण तो चहा घेतो आपण देवाला वचन दिलेलं असतं आपण वचनबद्ध राहायला हवं आपण विचार करतो माझी इच्छा तर पूर्ण झाली मग आता एकदा चहा पिल्यावर कोणता मोठा पर्वत तुटणार आहे आता पुढचे पाचवे कारण म्हणजे देवाची सेवा ही अंतकरणापासून श्रद्धापूर्वक करावी देवाची भक्ती ही करायचे म्हणून करू नये त्याचबरोबर जो नैवेद्य दाखवला जातो तो ही अगदी सात्विकच असावा चुकीच्या गोष्टीचा नैवेद्य चुकीच्या देवतेस आमंत्रित करतो नैवेद्य हा त्या देवाच्या आवडीनुसारच असावा व त्यात लाडू मिठाई पुरणपोळी डाळ भात दही भात हे सात्विक नैवेद्य मानले जातात तर या गोष्टीचेही तुम्हाला विशेष ध्यान किंवा लक्ष ठेवले पाहिजे पुढील महत्वाचे कारण म्हणजे एकीकडे आपण भक्ती करतो देवधर्म करतो अनेक सेवा करतो उपवास करतो तसेच देवाचे नामस्मरण देखील करत असतो तर दुसरीकडे आपण जर दुसऱ्या लोकांबद्दल वाईट चिंतत असू त्यांची ईर्षा करत असू दुसऱ्याचे वाईट होऊ असे आपल्याला वाटत असेल तरीसुद्धा तुम्हाला तुमच्या सेवेचे फळ मिळणार नाही तुम्ही कितीही देवदेव करा देवाची कृपा प्राप्त तुम्हाला होणार नाही त्यामुळे तुम्ही जरी पूजा केली रोज पूजा केली नाही जर तुम्ही तुमच्या मनात लोकांविषयी चांगले मत असेल तरी दुसऱ्यांचे चांगले हो अशी मनात इच्छा बाळगत असाल दुसऱ्यांचे चांगले झाले की तुम्हाला आनंद होत असेल तरी तुमच्या या छोट्या का होईना इच्छा पूर्ण होतील पूजेने देव तुम्हाला प्राप्त होईल पुढचे महत्त्वाचे कारण म्हणजे तुमच्या घरात येणाऱ्या व्यक्तीचा आदर करत नसाल तरी सुद्धा तुमच्यावर देवाची कृपा होणार नाही तुमच्या घरात येणारा प्रत्येक व्यक्ती तुमच्या घरातील पाणी पिल्याशिवाय जाऊ देऊ नका त्यामुळे त्याच्या मनात जे तुमच्याविषयी भावना तयार होते ज्या सकारात्मक भावना असतात त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो आणि आपल्यावर देवाची कृपा होत असते जर तुम्ही तुमच्या घरात येणाऱ्या व्यक्तीचा मान करत असाल तर त्याच्या मनातील सकारात्मक भावना असतात त्या आपल्यापर्यंत पोहोचत असतात पण हीच भावना जर नकारात्मक असेल तर मग तुम्ही कितीही देवदेव करा कितीही भक्ती करा तुम्हाला त्या पूजेचे फळ अजिबात मिळणार नाही पुढची गोष्ट म्हणजे जर तुम्ही देवाची भक्ती करत असाल कितीही देवदेव करत असाल उपासना करत असाल पण जर तुम्ही तुमच्या घरात अस्वच्छता ठेवत असाल तरी सुद्धा तुमच्यावर देवाची कृपाही होणार नाही लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करणार नाही तसेच घराबाहेर चपलांचे ढीग असणे चपला दारिद्र्याचे प्रतीक आहे घरातील चपला कायम व्यवस्थितच ठेवल्या गेल्या पाहिजेत त्या घराच्या समोरही कशाही अस्तव्यस्त ठेवल्या नाही पाहिजेत त्यामुळे सुद्धा माता लक्ष्मी घरात प्रवेश करत नाही आणि आपल्याला देवाची कृपा प्राप्त होत नाही तुम्ही कितीही भक्ती केली आणि तुम्ही या बारीक सारीक गोष्टींकडे लक्ष दिले नाही किंवा दुर्लक्ष केले तर तुम्हाला तुमच्या उपासनेचे फळ मिळत नाही नाही कारण जिथे अस्वच्छता असते तिथे लक्ष्मी वास करत ज्या घरात स्वच्छता असेल तिथेच लक्ष्मी वास करते म्हणून या गोष्टींकडे आवर्जून लक्ष द्या तसेच ज्या घरात अन्नपूर्ण मातेचा सन्मान केला जातो ज्या घरात लक्ष्मी मातेचा वास कायम असतो बऱ्याच मध्ये राहिलेले अन्न कचऱ्यामध्ये टाकले जाते त्यामुळे अन्नपूर्णा मातेचा अपमान होतो अन्नपूर्णा मातेचा अपमान झाला तर लक्ष्मीचाही अपमान होतो अशा घरात लक्ष्मी प्रवेश करत नाही त्यामुळे आपल्या घरात अन्न वाया जाणार नाही याची काळजी घ्या जर तुमच्या घरात अन्न शिल्लक राहिले तर एखाद्या कुत्र्याला किंवा गाईला खाण्यास द्या पण ते कचऱ्यामध्ये अजिबात टाकू नका ज्या घरात अन्नपूर्णाचा सन्मान केला जातो त्या घरात लक्ष्मी आपोआप प्रवेश करते मग तुम्ही कितीही पूजा करा उपासना करा तुम्ही जर तुमच्या घरात अन्न वाया घालवता तरीसुद्धा तुमच्या उपासनेचे अजिबात मिळणार नाही तुम्ही कधीकधी पंडिताकडे जाता एखाद्या भक्ताकडे जाता आणि कोणी काही का सल्ला दिला तुम्हाला कोणीही कोणतीही सामग्री दिली असेल तसेच तुम्हाला एखाद्या भक्ताने आपला हात तुमच्या डोक्यावर ठेवला व वेळी काय होते की जेवढ्या आपण गोष्टी तुम्हाला तिथून प्राप्त होत असतात या सर्व अभिमंत्रित असतात त्या गोष्टी त्या वस्तू तुमची मदत अवश्य करतात पण जेव्हा तुम्ही असा विचार करता की आजपर्यंत एवढे दिवस झाले एवढा काळ गेला तरीही त्या गोष्टीमुळे माझ्या जीवनात त्याचा प्रभाव काहीच दिसत नाही मला कृपा प्राप्त होत नाही आणि नंतर वैतागून कंटाळून त्या गोष्टींना वस्तूंना सोडून देण्यास सुरुवात करता तुमचा विश्वास उडला जातो त्यामुळे काय होते की त्या सर्व गोष्टींचा आणि वस्तूंचा तुमच्याकडून अपमान अनादर केला जातो त्या गोष्टी किंवा वस्तू एक प्रकारे तुम्हाला समस्या निर्माण करण्यास सुरुवात करत असतात त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा की त्याच्याद्वारे दिले गेलेले सामग्रीचा कधी तुमच्या हातून अनादर होता कामा नाही त्याने कोणता धागा अथवा मणी दिलं असेल तर तुम्हाला आता विश्वास नाही तर अशा वस्तूंना सामग्रींना तुमच्या घराच्या बाहेर योग्य ठिकाणी विसर्जित करा या गोष्टीला खास करून तुम्ही ध्यानात ठेवायच्या आहेत तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून आभारी आहे धन्यवाद श्री स्वामी समर्थ